नमस्कार, मी कोमल खांबे, गोष्ट असामान्यांची या मालिकेच्या नव्या भागात तुमचं स्वागत करते. मित्रांनो, एखाद्या स्थळाला भेट द्यायची असेल किंवा ठिकाणाबद्दल माहिती हवी असेल तर त्या ठिकाणाबद्दल आपण google करतो. मग ते परदेशातील एखादं ठिकाण असो अथवा कोकणातील निसर्गरम्य स्थळ. पर्यटकांची हीच गरज ओळखून दोन मराठमोळ्या अवलियांनी kokan search engine सुरू केलं. सुशांत आणि वैभव लांबे या भावंडांनी सुरू केलेल्या या सर्च इंजिनबद्दल आज जाणून घेऊया आणि आजच्या भागाला सुरुवात करूया.
नमस्कार, मी सुशांत रमेश लांबे. माझं MBA मार्केटिंगमधून झालं आहे आणि मी kokan search engine हा फुल टाईम व्यवसाय करतो. म्हणजे कोकणाचं पर्यटन जगभर पोहोचावं यासाठी मी प्रयत्न करत आहे आणि गेली मी 10 वर्ष या प्रोजेक्टसाठी अगदी म्हणजे बोलतात ना, कोकणाचं पर्यटन कुठच्या म्हणजे जागतिक लेवलचं कशा प्रकारे आपल्याला पर्यटन वाढवता येईल त्यासाठी मी प्रयत्न करतो. त्या टाईमला जो 2013चा पिरियड होता त्यावेळी 2G आणि 3Gच चालायचं बघायला गेलं तर. पण त्यावेळी कोकणात असं काही नव्हतं की कुठचंही ऑथेंटिक म्हणजे जिथे ॲक्च्युअल म्हणजे आपल्याला ऑथेंटिसिटी माहिती मिळेल असं काहीच नव्हतं. लोकं यायची, संकेतस्थळ बनवायचे आणि निघून जायची. पण परत लॉंग एक वर्षानंतर सगळं संकेतस्थळ पूर्ण त्यांचं बंद पडायचं. मग आम्ही विचार केला की आपण जे चालू करू ते आपल्यासोबत आपल्या पुढच्या पिढीला की अजून बऱ्याचशा भविष्यामध्ये ती युटिलाइज होईल, ह्यासाठी मग काय बनवता येईल. म्हणून सहज दादाने मी बसलेलो, मग दादा माझा वैभव रमेश लांबे, ते पण ह्या प्रोजेक्टमध्ये सोबत असतात आमच्या. आणि मग काय करता येईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो. पण मग काहीतरी कसं करता येईल, कसं करता येईल, तर google थोडं आठवलं. त्यात म्हटलं मग kokan search का नाही करता येईल. मग सहज म्हणतो आपलं kokan search engine करता येईल का आपल्याला, तर दादा बोलला आपण करूया. तो IT developer असल्यामुळे आणि आम्हाला आमचे गुरु आहेत सचिन पिळगावकर यांच्या मार्गदर्शन बोलले चला ठीक आहे. मग ते मी शिवधनुष्य पेललं की नक्की करता येईल का, जर google बनवत असेल तर ते पण मॅनमेडच आहे, मग आम्ही का नाही बनवू शकत. मग ते आम्ही चॅलेंज घेतलं आणि kokan search इंजिनचा जन्म झाला. आम्हाला जाणीव होती की जर सर्च इंजिन बनवायचं तर खूप साऱ्या बॅकएंडला स्क्रिप्ट लागतात, डेव्हलपमेंट लागते, त्याचे डेव्हलपर लागतात, मग कसं करता येईल. मग आम्ही थोडा R&D केला की google नक्की काय वर्क करत होता. आम्हाला गुगलला कॉपी करायचं नव्हतं, पण ॲज अ गुगलसारखं सर्च इंजिन जे आपलं एक रिजनल हा निश प्रोडक्ट आहे जर सर्च इंजिन मला कोकणाच्या रिजनसाठी, तर काय करता येईल. मग आम्ही थोडं रिसर्च केला, मग आम्हाला जाणवलं की ना हे कठीण नाही आहे, पण सोपं पण आहे पण कठीण पण नाही आहे. मग त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केले. मग आम्हाला दीपाली मॅडम आणि सुप्रिया मॅडम आम्हाला इंटर्न्स म्हणून भेटल्या, तर त्या पण म्हणाल्या की आम्हाला ह्या प्रोजेक्टसाठी आवडेल, मग आपलं किती वेळ गेला तरी चालेल. पण आमचं काय माहिती आम्हाला त्या नशिबाने साथ दिली. आम्ही जवळ 1 वर्षात हा कंप्लीट प्रोजेक्ट केला सर्च इंजिनचा. म्हणजे बऱ्याचशा पाठच्या बॅकएंडच्या स्क्रिप्ट म्हणा किंवा जावा PHP language आहेत त्या कशा मॅच करायच्या. जर गुगलला टाईप केल्यावर प्रत्येक वर्ड आपण हा एक एक शब्द आल्यावर ऑटोमॅटेड कसा येईल ह्याचं आम्ही बऱ्याच दिवशी बोलतात ना बऱ्याचसे एफर्ट्स गेले. कारण त्या काळी असं नव्हतं की गुगलला कॉपी केलं तर सगळ्या स्क्रिप्ट मिळायच्या. मग काही गोष्टी अभ्यासातून किंवा रिसर्चमधून आम्हाला जमल्या आणि सर्च इंजिन खूप चांगल्या प्रकारे सुरुवात झाली त्याची. 1 जानेवारी 2013 रोजी आम्ही सर्च इंजिनची सुरुवात केली, म्हणजे अगदी स्क्रॅचहून सुरुवात केली कसं करताय. आणि जवळजवळ आम्ही 10 डिसेंबर 2013ला हा कंप्लीट प्रोजेक्ट कंप्लीट केला. त्यानंतर लोकांसाठी आम्ही लोकार्पण चालू केलं, पण त्यासाठी डेटा तर पाहिजे होता. मग आम्ही लोकांना आधीच अप्रोच केलं की रजिस्ट्रेशन फॉर्म मी रेडी ठेवलेले, तुमचे buisness रजिस्टर करा. मग साईड बाय साईड आमच्याकडनं लोकांचे डेटा यायला लागले कलेक्शनमध्ये. पण त्या कलेक्शन करता करता आम्ही ऑनलाईन तर पर्याय नव्हताच किंवा मोबाईल पण छोटेच होते, स्मार्टफोन एवढे नव्हते. मग आम्ही स्वतः पायी जायचो किंवा बाईकवरनं अगदी शेवटच्या गावाच्या डेड एंडपर्यंत जाऊन हा डेटा मॅन्युअली कलेक्ट केलेला आहे. 2013मध्ये आम्हाला असं जाणवलं की google फक्त सर्च इंजिन करताना म्हणजे सर्च केल्यावर जर तुम्हाला डॉक्टर पाहिजे तर एक आम्ही डॉक्टर का इम्पॉर्टंट ठेवला, ती इमर्जन्सी सर्व्हिस आहे, तर हा पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाचा हेतू होता. समजा मी आज डॉक्टर आपल्या मुंबईचं एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं, डॉक्टर्स इन लालबाग टाकलं तर हा दादर किंवा सायनचे डॉक्टर्स दाखवायचे टॉपचे, पण तोपर्यंत इमर्जन्सी माणूस एवढा पोचू शकत नव्हता. मग आम्ही विचार केला विदिन 3 किलोमीटर रेडियसवरती आपल्याला जर buisness देता आले लोकांना तर त्याचा कसा युटिलाइज होईल. मग आम्ही थोडं वर्कआउट केलं आणि त्या काळी मी गुगलच्या आधी आम्ही कॉलिंग बटन दिला. त्यावेळी जर तुम्ही मोबाईलवरती जर हे वापरलं असं सर्च इंजिन तर तुम्हाला तिथे कॉल ऑप्शन येतो, ज्या डायरेक्ट buisness ला कॉल लागतो त्या त्या म्हणजे मेडिकल म्हणा, हॉटेल म्हणा किंवा टायर पंक्चरवाला म्हणा किंवा तुम्हाला कुठे राहायचं त्याला पण डायरेक्ट कॉल लागायची सुविधा आम्ही त्यावेळी दिली होती. इमर्जन्सी हा मोठा प्रकार होता आणि कोकणात त्यावेळी असं काही नव्हतं की आपण लोकांना बोलतात ना फास्ट असं काही मिळेल. समजा मला कोकणात अजून पण प्रॉब्लेम आहेत की पळत जावं लागतं काही ठिकाणी, पण आज मी तो विचार केला मुंबईत चला ठीक आहे, सिटी ठिकाणी मुंबई पुण्याचं शहर आहे तर तिथे पटकन जाता येईल कुठे, पण गावच्या लोकांना काहीच माहीत नसायचं. त्यावेळी पकडा ना 10पैकी 2 जणांकडे मोबाईल किंवा 3 जणांकडे मोबाईल असायचा, पण ॲटलिस्ट त्यांनी जरी सर्च केलं तर कुठचे आता समजा गावात कोण लहान आजारी पडलं किंवा कोणी प्रेग्नन्सी होत असेल तर मला डॉक्टर कुठे किंवा कोण आहे, तर ह्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केले की कसं आपल्याला इझिली आणि फास्टली लोकांपर्यंत पोहोचता येईल. तर हा त्याचा मागे कन्सेप्ट होता आमचा. आत्तापर्यंत 2022पर्यंत आमचा जवळ 50 लाखाचा युजर आम्ही गाठला होता आणि करंटली आमचा महिन्याला 25 ते 50 हजार व्हिजिटर सहज येतो. आणि ऑनलाईन तर येतोच, पण ऑफलाईनमध्ये दिवसाला मला म्हणजे माझ्या आणि दादाच्या कॉलवरती जवळजवळ 50 एक माझ्याकडे आणि 50 एक कॉल ऑफलाईनचे कॉल असतात त्यांच्यावरती. कोकणातलं काही जर पर्यटन शोधायचं असेल तर आमच्याच दोघांचे कॉल वाजत असतात की आम्हाला हे हवं आहे, की आम्ही इथे हरवलो आहे, किंवा आम्हाला आत्ता असे प्रॉब्लेम झाले आहेत, आम्ही कुठे राहू शकतो, आम्हाला गणपतीपुळ्याला देणगी द्यायची आहे, आम्हाला अभिषेक कुठे घालता येईल. ह्या गोष्टी प्रत्येक गोष्टीला आम्ही न थकता न चुकता आम्ही भले रात्री 2:30 वाजता कॉल तरी उचलतो. आम्ही तर त्यात मराठीची पण सोय केली आहे सध्या. म्हणजे कसं आपलं कोकण हा म्हणा तर पूर्ण शिक्षित नाही आहे, थोडेफार असतात, तर मग marathi कीवर्ड पण टाकतात. तर तुम्ही इंग्लिशमध्ये marathi कीवर्ड टाका, मराठीमध्ये marathi कीवर्ड टाका, तर तुम्हाला सहज त्याची माहिती मिळते. समजा एक्झाम्पल तुम्ही ट्रॅव्हल करताय आणि कुठेच मिडलला कुठे टायर पंक्चरवाला म्हणा किंवा मला आता खूप भूक लागली आहे, एक चांगला वडापाव, तर अशा गोष्टींची आम्ही यादी करून ठेवली की तिथे त्या दृष्टीने तुम्हाला वडापाव खायला तर मिळू शकतो.
Second thing, village section आम्ही मोठा पार्ट आहे आमचा विलेज सेक्शन. त्या विलेज सेक्शनमध्ये प्रत्येक म्हणजे कोकणामध्ये रायगड, ratnagiri, sindhudurga 5500 विलेजचा डेटा आहे त्यामध्ये. मग त्या विलेजमध्ये STD कोडपासून लोकल इमर्जन्सी, त्या गावात काय स्पेशालिटी आहे किंवा त्या गावचे सरपंच किंवा अजून काही माहिती असेल, पर्यटन स्थळं कुठची आहेत, त्याचबरोबर आपल्याला ह्या गावात आल्यावर अजून काही नाविन्यपूर्ण माहिती मिळते का, असा डेटा कलेक्शन तिथे आहे. आणि हा पूर्ण लोकसहभागातून चालतो. कोकणातले जे लोक आहेत त्यांना आम्ही अपील करतो की तुम्ही तुमच्या गावचा डेटा भरा, जेणेकरून येणारा प्रत्येक पर्यटक, आता बऱ्याचशा तुम्ही जसं म्हणाल की अजून अनुभव काय आहे, तर आम्ही जेव्हा विलेजचे डेटा भरतो तर आम्हाला US म्हणजे US किंवा बाहेरचे आपले फॉरेनर जे राहतात, आपले येणारे इंडियन, तर त्यांची नाळ जुळलेली असते गावच्या ठिकाणी. तर ते शोधता शोधता गाव पण शोधतात, प्लस आम्हाला गावाला मदत करायची, मग त्याची फंडिंग पण आमच्याकडे येते आणि आम्ही त्यांच्या गावच्या आम्ही सुपूर्द करतो. अशा काही गोष्टी आमच्याकडे घडल्या त्यात. तर आम्हाला म्हणजे ऑस्ट्रेलियावरून मला खरा कॉल आलेला, तर ऑस्ट्रेलिया विचारलं की आम्हाला असं असं ह्या ठिकाणी गावची माहिती मिळू शकतं का? तर आम्हाला म्हणलं असं म्हणलं नक्की त्याचा मोटो काय, तुम्हाला माहिती हवी असेल तर. तर मी विचारलं तुम्हाला चॅरिटी करायची किंवा काय करायचे, तर ते म्हणतात की नाही, आमचे असे रिलेटिव्ज आहेत पण ते आता मुंबईत माहिती नाही आम्हाला कोकणात कुठे आहेत ते, मग त्यांचा तुम्ही शोध घेऊन देऊ शकाल का? तर म्हटलं हो नक्कीच देऊ. आम्ही त्या ठिकाणी गेलो चिपळूणमध्ये आणि तिथून त्यांना शोधलं आणि त्यांना कॉल लावला आम्ही. तर ॲक्च्युली त्यांनी सांगितलं आम्ही ह्या ह्या गोष्टीकडून असं म्हणजे हे रिलेटिव्ज आमचे हे, मग त्यांना नक्की कळलं की हे आपले आत्याचेच रिलेटिव्हमधले निघाले. मग असे बरेचसे कॉल येतात आम्हाला की माणसं तरी शोधून द्या किंवा काहीतरी माहिती किंवा आम्हाला डोनेशन करायचं आहे, असे कॉल येतच राहतात. दोडामार्ग गावातले लहानपणी असे म्हणजे बोलतात ना वयाच्या 10व्या का 11 वर्षी एक मुलगा होता, ते पळून गेले आणि ते हरिद्वारला साधू संत झाले. तर त्यांचं 98 वर्षी त्यांचं निधन झालं तिकडे हरिद्वारमध्ये. तर ते आलेले कोकणातून माहिती होतं लोकांना, पण कुठून आले होते फक्त दोडामार्ग एवढं त्यांना माहिती सांगायची त्यावेळी बोलता बोलता. तर त्यांनी कोकण सर्चला सर्च केलं की नंबर मिळाला. मग आम्ही होतो त्यावेळी कोकणातच होतो आम्ही, जवळजवळ हा शिमग्याचा पिरियड होता. त्यावेळी त्यांनी कॉल केला की अशा अशा व्यक्ती आहेत तर त्यांच्या नातेवाईकांची काय माहिती मिळू शकते का? तर मी आमच्या सर्च इंजिनच्या थ्रू आम्हाला बरेचसे नंबर होते आमच्याकडे, आम्ही कॉलिंग केलं, बऱ्याचशा कॉर्डिनेट केलं आणि विदिन हाफ ॲन आवरमध्ये त्यांच्या कुटुंब भेटले. त्यांचे 12व्यासाठी त्यांना ते वाट बघत होते आणि 12वा होतं त्या दिवशी. तर म्हटलं आम्हाला 12व्याच्या आधी जर मिळाले त्यांचे कुटुंब तर नक्की मिळालं आणि ते शोधून दिलं आणि त्यांचा मेल पण आम्हाला आलेला आहे की तुम्ही आम्हाला असं खूप सारी मदत केली. कारण कुठची लहान 10 वर्षावरती व्यक्ती पळून गेल्यानंतर तिला शोधणं खूप कठीण होतं कुठचे. मग ते कुटुंब त्यांचे भेटले, मग तिकडे जाऊन त्यांनी सगळे त्यांचे विधी वगैरे केले. आमचा प्रयत्न त्यावेळीपासूनच होता की रोजगार कसा देता येईल. आम्ही पहिला होता तो सर्च इंजिनचा डेटा कलेक्शन. तर डेटा कलेक्शन म्हणून कसं पूर्णपणे फ्री होतं, पण जर समजा आमच्याकडे 2 व्हॉलेंटिअर तयार झाले किंवा 3 व्हॉलेंटिअर सुरुवात झाली तर त्यांना आम्ही डेटामागे पैसे पण द्यायचो. सेकंड थिंग, टूर ऑपरेटर हा मोठा buisness होता. आमच्याकडे बऱ्याचशा इन्क्वायरीज येतात, मुंबई नाही पण महाराष्ट्र भारतामध्ये येतात, पण टूरसाठी आम्हाला गाईड भेटत नव्हते. मग त्यांना आम्ही कसं सांगितलं की तुम्ही करू शकता का? मग 5-6 जण आम्हाला असे भेटले की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्हाला कॉर्डिनेट करायचे. मग त्यांचं राहण्याची सोय, त्यांना प्रत्येक पॉईंट फिरवण्याची सोय, त्यांना काही अडचण तर ते आमच्यासाठी, त्यातून एक रोजगार तयार झाला. थर्ड मुद्दा म्हणजे आपण कोकणात छोटे छोटे उद्योगधंदे आहेत, म्हणजे मी तर 100% उद्योगधंदे देऊ शकत नाहीत, पण जेवढं माझ्याकडे पॉसिबल आहे ते आम्ही करतो. आता मी मुंबईत राहतो मेन, तर आपल्याकडे होलसेल मार्केट किंवा मॅन्युफॅक्चर आपल्याकडे खूप सारे ओळखीचे आहेत. तर आम्ही बऱ्याचशा मुलांना विचारतो, तुम्हाला कुठचा व्यवसाय करायचा तसं सांगा आम्हाला, त्यासाठी आम्ही थोडं लागणारं भांडवल पण आम्ही देऊ शकतो तुम्हाला. पण ॲक्च्युली छोटे उद्योगधंदे चालू करा, छोट्या वाडीतल्या वाडीतून किंवा छोटी छोटी शॉप टाका. मग तुम्हाला चॉकलेटपासून किंवा तुम्हाला गहू तांदूळ रेशनिंग टाकायचं, त्यासाठी आम्ही पूर्ण पूर्ण आम्ही तुम्हाला मदत करू. कारण मुंबईतून ट्रान्सपोर्ट आणि ह्या गोष्टी सहज पोहोचणार आहेत. आणि आम्ही त्यांना शिकवायचो की कसं तुम्ही कराल, काय कराल. महिलांसाठी पण आम्ही प्रयत्न करायचो की तुम्ही नक्की कशाप्रकारे तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालू करा. मग त्यासाठी आम्ही konkan महिला गृहोद्योगची पण स्थापना केली. आपलाच बराचसा म्हणजे बरेचसे मॅन्युफॅक्चर प्रोडक्ट आहेत, मसाले म्हणा किंवा सरबत वगैरे, हे आपले श्रीवर्धन रायगड म्हणून युनिट आहेत आपले, ते बनवून जातात. आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र तरी आपले नक्की म्हणजे उरण, नाशिक, औरंगाबाद किंवा मुंबईत ते जातात. ज्या घरगुती महिला आहेत त्यांचं उत्पन्न तर चालूच आहे, पण कोकणातल्या लोकांचं पण उत्पन्न चालू आहे. कोकणात म्हणलं तर konkan स्वर्गच आहे बघायला गेलं तर, म्हणजे बर्फ सोडला तर सगळं कोकणात आहे. इन शॉर्ट सांगायचं कोकणाची व्याख्या तर. पण आमचा मुद्दे जसं तुम्ही म्हणालात की रोजगार काय मिळेल, त्या दृष्टीने आम्ही नुसतंच सर्च इंजिन किंवा ह्या गोष्टी न बसता आम्ही बरेचसे प्रोजेक्ट राबवले जे लोकसहभागातून, म्हणजे तुम्ही लोकल लोकांना घेऊन आम्ही प्रोजेक्ट राबवले. जसं म्हणा तुम्ही जसं म्हणाला डेस्टिनेशन वेडिंग, डेस्टिनेशन वेडिंग हा तिथल्याच लोकांचे रिसॉर्ट्स असतात, हे केटरिंग फक्त आमचं असतं. बाकी लोकल लोकांना घेऊन आम्ही त्यांना ट्रेन करतो. अगदी बॅकएंडचा सपोर्ट ते अगदी तुम्ही सर्विंग कशी कराल हे आम्ही शिकवलेत. आता प्रत्येक आमचं एक डेस्टिनेशन समजा एक वेडिंग आहे तर हा 3 ते 4 दिवस चालणारा वेडिंग आहे, त्यात जवळजवळ 100 ते 150 जणांचा रोजगार चालतो. आणि असे आम्ही महिन्याला 2 ते 3 तरी ॲटलिस्ट डेस्टिनेशन वेडिंग करतो कोकणात. म्हणजे आम्हाला समाधान आहे की आम्ही काम करता करता लोकांना रोजगार पण मिळतोच आहे आणि त्यातून कोकणाची एक ओळख बाहेरच्या जगात जाते की खूप चांगल्या प्रकारे डेस्टिनेशन वेडिंग इथे तयार होतात. अलिबाग म्हणा, श्रीवर्धन म्हणा किंवा गणपतीपुळे आहेत, कोकणात sindhudurga, तर sindhudurga आता टॉप 30मध्ये आलं आहे. तर आमचा प्रयत्न हाच राहील की कोकणात रोजगार तर होईलच, पण कोकणाची ओळख ही जगात कशी नेता येईल हा आमचा प्रयत्न आहे. सेकंड आमचा दुसरा प्रोजेक्ट आहे अलिबागमध्ये, नागावमध्ये आहे, अम्युजमेंट पार्क आहे, नागाव एंटरटेनमेंट पार्क म्हणून आम्ही त्याचं नाव दिलं आहे. तर त्या पार्कमध्ये पण आमचं लोकल आमचे जे जॉईंट व्हेंचर आहेत ते त्यांच्यासोबत आम्ही घेऊन हा चालू केला आहे. त्यामध्ये तुम्ही गेलात तर 3D theatre आहे, 3D photos आहेत. जसं लोकं म्हणतात आम्ही 3D बघितलं, टीव्हीवर बघता, पण हे ॲक्च्युअल 3D खूप वेगळ्या प्रकारचं आहे. तुम्ही गेलात तर तुम्हाला जाणवेल, तिथे लोकं कधी घाबरून उठतात. सेकंड आमच्याकडे ॲक्वेरियम आहे, जिथे बऱ्याचशा विविध प्रकारच्या मासे आहेत, खेकडे आहेत, बऱ्याचशा कोकणाची संस्कृती तिथे आम्ही जपली आहे, ॲक्वा संस्कृती. त्यानंतर मिरर म्हणजे लहान मुलांना गेमिंग झोन बनवला आहे. बरंचसं असं छोटे छोटे म्हणजे कोकणातले konkan शॉपी आहे, म्हणजे कोकणातल्या पदार्थ जसं मिळतो मगाशी म्हणालो सरबत, पिठं वगैरे या गोष्टी तिथे तुम्हाला konkan शॉपीमध्ये मिळतात. बाहेर छोटे स्नॅक्स कॉर्नर आहेत, कॉफी शॉप आहे, पिझ्झा काउंटर आहेत. म्हणजे आम्ही ऑथेंटिकपासून ते आता सध्या आपण जे म्हणतो मॉडर्न कल्चर, तसं आम्ही हा सेगमेंट तयार केला तिथे. असे बरेचसे आमचे मानस आहेत की आम्ही नक्कीच कोकणात बऱ्याचसं पर्यटनासाठी आम्ही काम करू द्या. बऱ्याच जणांनी हा क्वेश्चन विचारला की लोगो तुमचा सेम का? तर आम्ही प्रत्येक कलर त्यामध्ये मॅच केला. बघायला गेलं तर ग्रीनपासून स्टार्ट आहे. ग्रीन म्हणजे कोकणात ग्रीनरी पहिली खूपच आहे. नंतर ओ जो आहे तो लाल मातीचा, कोकण म्हटलं तर लाल माती येतेच ऑब्व्हियसली. परत केमध्ये ब्लू आहे, ब्लू म्हणजे समुद्र आहे. जवळजवळ 720 किलोमीटरचा समुद्र किनारपट्टी लाभलेला आहे. त्यात पण 82 समुद्र किनारे हे माहिती नाहीत कोकणातल्या लोकांना. त्यानंतर एमध्ये mango चा कलर आहे, म्हणजे आंबा हा आपला युनिक आहे कोकणचा. आणि परत एक तो कलर सेम आहे, त्यामध्ये जो व्हाईट बॅकग्राऊंड दिला आहे तो ॲज अ बोलतात ना कोकणातली माणसं प्युरिटी आहेत आणि ट्रान्सपरन्सी आहेत, तर तो व्हाईट बॅकग्राऊंडचा तो मिनिंग आहे आमच्याकडे. कोकण सर्चसाठी आम्ही सांगतो की गव्हर्नमेंटने आमचा जो फायदा करून घेतला तर कोकण सर्च थ्रू त्यांना नक्कीच फायदा होईल. कारण आमच्याकडे असा डेटा आहे की ह्या गावात काय पिकतं, ह्या गावाची माती कुठची आहे, की ह्या गावात अजून काही जुनं उत्खनन झालं आहे का. जसं सांगायला गेलं तर एक ratnagiri जिल्ह्यामध्ये आपलं केंद्रशासित गाव आहे, हे अजून कोणाला माहीत नाही आहे. तर आम्ही असे बरेचसे रिसर्च करतो की प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी माहिती असतात लहान मुलांना, कॉलेजच्या मुलांना कसे प्रोजेक्ट उपयोग युटिलाइज होईल कोकणचं, ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. म्हणजे डेटा कलेक्शन हा मोठा पार्ट झाला. जर तुम्ही प्रदीप लोखंडे सरांना फॉलो करत असेल, रुरल रिलेशन म्हणून त्यांचा मोठा प्रोजेक्ट आहे, तर त्यांनीसुद्धा कोकणात त्यांनी आमच्यासाठी कोकणामध्ये बोलत मी काम करणार नाही पण कोकण सर्चला नक्की आम्ही काम करून देऊ. तर त्याच्या दृष्टीने आम्ही पण प्रयत्न केले. बरेचसे गव्हर्नमेंटला शाळेमध्ये फॅसिलिटी नाही आहेत किंवा रोड अजून पण चांगले झाले नाही आहेत, सोलारसाठी प्रयत्न झाले पण सोलारचे पण थोडे प्रॉब्लेम येतात. तर बरंचसं ग्रामपंचायतींना पण आम्ही जाऊन पर्सनली भेटतो की तुमचे प्रॉब्लेम सांगा आम्हाला, आपले जे पोर्टल विलेज सेक्शन आहे तिथे आपण अपलोड करू, आम्ही डिजिटल मार्केटिंग थ्रू आम्ही अपील करू, त्यातून आपल्या गावाचे किंवा शहराचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. पण नक्कीच गव्हर्नमेंट अजून जर आम्हाला इनिशिएटिव्ह आमच्यासोबत घेतलं गव्हर्नमेंटने आम्हाला, तर नक्कीच चांगल्या प्रकारचे कार्यक्रम तर घेऊच. पण एन्व्हायरमेंटली थ्रू आता बरेचसे ग्रीनरी कमी होत चालली आहे सायक्लॉनमुळे, तर परत झाडं संवर्धन करणं गरजेचं आहे. बघायला गेलं तर 100-200 वर्षापूर्वीची झाडं उन्मळून पडली, तर एक पिढी आता गेली तर पुढच्या तिसऱ्या पिढीला आपल्याला बघायला भेटेल, पण आत्ता लावणं ते गरजेचं आहे. तेव्हा आपण कोकण परत बघू. तर आम्ही गव्हर्नमेंटला किंवा सरकारला असं सांगू शकतो की नक्कीच आम्हाला आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू, जर तुम्ही आम्हाला सहकार्य केलं तर नक्कीच आम्ही कोकणात लोकांना लोकसहभागातून आपण चांगलं एक कोकण जगाच्या पलीकडे लोकांना दाखवू शकतो.
सुशांत आणि वैभव लांबे या तरुणांनी सुरू केलेल्या कोकण सर्च इंजिनमुळे कोकणातील पर्यटनाला चालना देखील मिळते. अशाच अवलियांची गोष्ट घेऊन येत आहोत पुढील भागात, तेव्हा पाहायला विसरू नका गोष्ट असामान्यांची, फक्त loksatta live.